युवासेना जिल्हाप्रमुख सचिन कांबळे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. शिवसेना युवासेना जिल्हाप्रमुख सचिनदादा कांबळे यांच्या वाढदिवसानिमित्त कॅबिनेट मंत्री राजेश क्षीरसागर व जिल्ह्यातील शिवसेना युवासेना महिला पदाधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीत सचिन कांबळे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. राजेश क्षीरसागर बोलताना म्हणाले, आई तुळजाभवानीच्या आशीर्वादाने सचिन कांबळे यांना दीर्घायुष्य लाभू दे आणि राजकीय आणि सामाजिक जीवनात स्वतःचा ठसा उमटवणारे सचिन कांबळे यांना भविष्यात राजकारणात लागेल ती मदत करून मिरज विधानसभा लढण्याची त्यांची इच्छा आहे. त्यासाठी मुख्यमंत्र्यांसोबत पाठपुरावा करून सच्चा शिवसैनिकाला न्याय मिळवून देऊ, असे मत कॅबिनेट मंत्री राजेश क्षीरसागर यांनी मिरजेच्या शिवसैनिकांना दिले. यावेळी सर्वच राजकीय पक्षातील आजी माजी पदाधिकारी व मित्रपरिवार यांनी सचिन कांबळे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. Bureau report, politics news Marathi प्रतिनिधी कौसेन मुल्ला.